Ahmednagar शहरातील समाजवादी पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष आबीद हुसेन यांनी ahmednagar शहरात अठरा जून रोजी घडलेल्या घटनांबाबत ahmednagarच्या गुन्हेगारी संदर्भातील तारांकित प्रश्न उपस्थित करण्याबाबतचं निवेदन आमदार अबू आझमी यांना दिलं होतं. ahmednagar शहरातील समाजवादी पार्टीच्या शिष्टमंडळाने मुंबई येथे आमदार अबू आझमी यांची भेट घेत याबाबत त्यांच्याशी चर्चाही केली होती. आबीद हुसेन यांनी केलेल्या मागणीनुसार आमदार अबू आझमी यांनी विधानसभेत ahmednagar शहरातील अठरा जून रोजी घडलेल्या घटनांबाबत आवाज उठवत प्रश्न उपस्थित केलाय. अठरा जून रोजी ahmednagar शहरातील दिल्ली गेट येथील शाही मशीद आणि चितळे रोड येथील दर्ग्यावर दगडफेक करण्यात आली. तसेच सावेडीतील एका बेकरीत काम करणाऱ्या युवकांवर निद्रावस्थेत असताना जीवघेणा हल्ला करण्यात आला. शहरात जातीयवादी संघटना आणि समाजकंटकांकडून मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याच्या उद्देशानं हल्ला केला जातोय. मुस्लिम समाजात दहशत पसरविण्यासाठी सुरू असलेल्या या कृत्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असताना हा प्रश्न अधिवेशनात मांडण्याबाबत समाजवादी पार्टीचे ahmednagar शहर जिल्हाध्यक्ष आबीद हुसेन यांनी आमदार अबू आझमी यांच्याकडे निवेदनातून अशी मागणी करण्यात आली होती. त्यांनी केलेली मागणी त्यांनी केलेल्या मागणीनुसार विधानसभेत आमदार अबू आझमी यांनी प्रश्न उपस्थित केलाय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.